इच्छा म्हणजे काय? संपूर्ण विश्व इच्छांवर आधारित आहे. मानवामधील मूलभूत प्रवृत्ती ही इच्छेतूनच येते. तुम्ही इथे आहात कारण इच्छा होती, बरोबर ना? तुमच्या आईवडिलांना इच्छा होती, त्यांनी इच्छा केली आणि तुम्ही इथे आलात. आणि लोक एकमेकांना भेटतात, ती ओढ, ते आकर्षण जे लोकांमध्ये, प्राण्यांमध्ये आणि वनस्पतींमध्ये घडते. सृष्टीतील प्रजनन हे इच्छेमुळेच आहे. ही पृथ्वीच इच्छेवर आधारलेली आहे. जरी तुम्ही म्हणाल मला मुक्ती हवी आहे, तरी ती देखील एक इच्छा आहे. मला माझ्या सर्व इच्छा संपवायच्या आहे, ही देखील एक इच्छा आहे. प्रत्यक्षात इच्छांपासून सुटका होणे शक्यच नाही. आता सर्व विचार इच्छा नसतात. इच्छा म्हणजे एक प्रकारची जबरदस्त भावना असते. नक्कीच तो एक विचार असतो जो भावना आणि जीवनशक्तीने समर्थित असतो. तुम्हाला लाखो विचार येतात, पण त्यापैकी सर्व इच्छा नसतात. पण जी इच्छा तुम्हाला पोटात, संपूर्ण शरीरात जाणवते, मला हे खरंच हवे आहे, तीच खरी इच्छा असते. प्रत्येक इच्छा आनंदाकडेच नेणारी असते. कोणत्याही इच्छेचा उद्देश म्हणजे आनंदी होणे. ती तुम्हाला आनंदाकडे घेऊन जाते, बरोबर ना? किमान ती वचन देते. ती कदाचित ते देऊ शकत नाही, पण आनंदाचे वचन नक्कीच देते. भगवान बुद्ध म्हणाले, आपण स्वतःला इच्छेशी जोडतो तेव्हा इच्छा ही दुःखाचे कारण बनते. जेव्हा तुम्ही इच्छेचे विश्लेषण करता तेव्हा तुम्हाला दिसेल की इच्छा निर्माण होण्यापूर्वी आपली जी मनःस्थिती असते तीच मनःस्थिती इच्छा पूर्ण झाल्यावरही असते. म्हणजेच इच्छा तुम्हाला पूर्ण वर्तुळात फिरवते. ती तुम्हाला फिरवून पुन्हा त्याच ठिकाणी आणून ठेवते जिथे तुम्ही इच्छा निर्माण होण्यापूर्वी होता. प्रत्येक इच्छा तुमच्यात लाटेसारखी येते आणि मग ती शांत होते. ती पूर्ण झाली नाही तर ती निराशा म्हणून शांत होते. ती पूर्ण झाली तर समाधान मिळते. जर ती पूर्ण झाली तर ती तुम्हाला शांतता आणि उन्नतीची भावना देते. फक्त थोड्या वेळासाठी, कारण दुसरी एखादी इच्छा मागेच तयार असते त्या मोकळ्या जागेवर झेप घेण्यासाठी. म्हणून हा एक साखळीप्रमाणे आहे. जितक्या जास्त तुम्ही इच्छांची पूर्तता करता तितक्या जास्त इच्छा तुमच्यात येत राहतात. त्यांचा एक प्रवाहच येत राहतो. मग तुम्ही काय करता?
तुम्ही एकामागोमाग एक इच्छांच्या मागे धावत राहता. आपण क्वचितच थांबतो आणि त्या क्षणाचा आनंद घेतो, कारण वेळच नसतो. तोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होते आणि तुम्ही तिचा आनंद घ्यायला सुरुवात करता, तेवढ्यात अजून एक इच्छा येते. तुम्हाला माहीत आहे का, हे अगदी समुद्रातील लाटांसारखं आहे. एक लाट येते आणि किनाऱ्यावर आदळते, ती मागे जाते. तेवढ्यात दुसरी लाट आधीच आलेली असते. म्हणून जेव्हा आयुष्य असे चालत असते तेव्हा आपण सतत धावत असतो. काय घडतंय? तुमच्यात एक इच्छा, एक आकांक्षा निर्माण होते. एक विशिष्ट ऊर्जा वरच्या दिशेने जाते. तुम्हाला तुमच्या आत काही संवेदना निर्माण होत असल्याचं जाणवतं आणि मग त्या तुम्हाला कृतीकडे ढकलतात, बरोबर ना? भाग्यवान आहेत ते लोक ज्यांच्या इच्छा पूर्ण होतात. इच्छा आणि तिच्या पूर्ततेमध्ये फारसा वेळ लागत नाही. काही लोकांची इच्छा खूप जुनी असते, त्यासाठी ते संपूर्ण आयुष्य खूप मेहनत करतात आणि शेवटी एक दिवस ती पूर्ण होते. पण त्यांना हवी ती गोष्ट मिळेपर्यंत ते आधीच थकून गेलेले असतात. ती गोष्ट उपभोगायला त्यांच्याकडे ऊर्जा उरत नाही. हे घडताना तुम्ही पाहिले असेल. आणि काही लोक असे असतात की ज्यांच्या इच्छा पूर्ण होत नाही, त्यामुळे ते निराश होतात. आणि आपल्या मेंदूतील पेशी, आपले मन, आपले शरीर या सगळ्यात निराशा भरली जाते. मग आपल्याला या निराशेची सवयच होते. भरून चेहरा उतरलेला आणि मन उदास असते. या गोष्टी आपल्यावर ताबा घेतात. जसे मी सांगितले, काही इच्छा पटकन पूर्ण होतात, काही इच्छा पूर्ण व्हायला वेळ लागू शकतो. समजा तुम्ही एखादे आंब्याचे रोप लावले आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही असे म्हणू शकत नाही की अरे, मी काल आंब्याचे रोप लावले होते, पण फळ कुठे आहे? मित्रा, लगेच तुला फळ मिळणार नाही. तुम्हाला वाट पाहावीच लागेल. तुम्हाला वाट पाहण्याची सवय असली पाहिजे. म्हणून काही इच्छा पूर्ण व्हायला वेळ लागतो. आणि तुमची इच्छा धरून ठेवण्याचे संयम हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायला हवे. जेव्हा तुम्ही स्वतःला खूपच इच्छेशी जोडून घेता तेव्हाच तुम्ही दुखी होता. जर ती इच्छा पूर्ण झाली नाही तर तुम्हाला वाटते की सगळे संपले. आणि अनेक लोक या ओळखीमुळे आत्महत्या करतात. ते त्यांच्या इच्छेशी इतके घट्ट जोडलेले असतात आणि ती इच्छा पूर्ण होत नाही म्हणून त्यांना वाटते की आता आयुष्यच उरले नाही. तुम्ही विसरता की ही इच्छा तुमच्यात निर्माण होण्यापूर्वीही तुम्ही अस्तित्वात होता आणि आनंदितही होता. असे नाही की तुम्ही आनंदी नव्हतात.
जेव्हा जेव्हा लोकांच्या नात्यात ब्रेकअप होते तेव्हा ते पूर्णपणे उद्ध्वस्त होतात. म्हणजे त्यांना पूर्णपणे तुटल्यासारखे वाटते. त्यांनी फक्त ती मनस्थिती आठवावी जिथे ते या सध्याच्या नात्यात येण्यापूर्वी होते, जे आता तुटले आहे. लगेचच ते स्वतःला केंद्रित करू शकतात. ते पुन्हा आपली ऊर्जा मिळवू शकतात. ते पुन्हा आत्म्यात परतू शकतात. तर इथे मी म्हणेन की इच्छा ही एक शक्ती आहे, तलवार आहे, एक चाकू आहे जो तुम्ही वापरू शकता. माहीत आहे का? तुम्ही ती अन्न कापण्यासाठी, ब्रेड कापण्यासाठी वापरू शकता आणि स्वतःचा हातही कापू शकता. तुमच्याकडे ही सुरी, हे साधन, आपल्यातील इच्छा नावाची ही ऊर्जा वापरण्याचे शहाणपण असायला हवे. म्हणून मी तुम्हाला हे एक व्यायाम करायला सांगू इच्छितो. तुमच्या आयुष्यातील सर्व जुन्या इच्छा आणि त्यापैकी किती पूर्ण झाल्या आहेत याची यादी करा आणि लक्षात घ्या की त्या पूर्ण झाल्याने तुम्हाला कसा उन्नतीचा अनुभव आला. आणि मग त्या सर्व इच्छा ज्या पूर्ण झाल्या नाहीत त्याचाही विचार करा. जर तुम्ही मागे वळून पाहिलेत तर काही अशा इच्छा सापडतील ज्या तुमच्या आयुष्यात पूर्ण झाल्या नाहीत आणि त्याबद्दलही तुम्ही आनंदी आहात. लहानपणी कदाचित तुम्हाला जहाजाचा कॅप्टन व्हायचं होतं किंवा इंजिन ड्रायव्हर व्हायचं होतं किंवा काही अशा इच्छा ज्या आज तुम्हाला कालबाह्य वाटू शकतात किंवा तुम्हाला वाटेल की त्याला काही अर्थच नाही, बरोबर? जर देवाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण केल्या असत्या तर मी सांगतो तुम्ही अजून जास्त त्रस्त झाला असता. कारण आपल्यात निर्माण होणाऱ्या अनेक इच्छा, अनेक आकांक्षा त्यावेळी आपल्या मनाच्या स्थितीवर अवलंबून असतात. आपल्या शरीर मनाच्या संकुलाची स्थिती जर ते तणावाखाली असेल तर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या तीव्र इच्छा येतात ज्या नंतर तुम्ही शुद्धीत आल्यानंतर सोडू शकत नाही. तुमचे बूट तुमच्या पायापेक्षा मोठे असल्यास तुम्ही ते घालूच शकत नाही. तुमच्या इच्छा तुमच्यापेक्षा मोठ्या नसाव्यात, पण तुमच्या इच्छा तुमच्या क्षमतेपेक्षा लहान असाव्यात. हे आपल्याला लक्षात ठेवायला हवे. मग आपण या इच्छा नावाच्या ऊर्जेचा सर्वात उत्पादक पद्धतीने वापर करू शकू.
तुम्हाला माहिती आहे का, आपल्यामध्ये एक म्हण आहे की ज्यांच्याकडे आहे त्यांना अजून मिळेल आणि ज्यांच्याकडे नाही त्यांच्याकडे जे काही कमी आहे ते देखील काढून घेतले जाईल. हे अगदी तसेच आहे. आपल्या इच्छांविषयी कसे वाटते ते महत्वाचे. जर शंका आली, अरे हे होईल का नाही, कदाचित होणार नाही, मग काय जर ते घडलं नाही तर? उठा आणि म्हणा, मग काय, मला काही फरक पडत नाही, मला काही हरकत नाही. मग तुम्ही अधिक स्थिर होता, बरोबर ना? तुमच्या स्वतःच्या आयुष्यात मागे वळून पहा. आता आपण बोलत असताना तुमच्या आयुष्यात किती वेळा अशा इच्छा आल्या आहेत ज्यामुळे तुमच्यात उत्साह आला आणि तुमच्या डोळ्यात चमक आली आणि तुम्ही पूर्णपणे उत्साहित होता, कारण इच्छा हीच ती गोष्ट आहे जी उत्साह, चमक आणि उमेद निर्माण करते. त्या आनंदाची भावना आधीच दिसून येते, इच्छा पूर्ण करण्याच्या किंवा साध्य करण्याच्या प्रक्रियेतच. या क्षणांबद्दल विचार करा आणि पहा तुमच्या मनाची अवस्था कशी होती. कारण वस्तू किंवा तुम्ही ज्या गोष्टीची इच्छा करता त्यापेक्षा त्या अवस्थेला आठवा. इच्छेकडे आणि स्वतःकडे एक शुद्ध ऊर्जा म्हणून पहा. ती इच्छा आईस्क्रीमसाठी असू शकते, नोकरीसाठी, घरासाठी, गाडी, मुलांसाठी, तुमच्या जोडीदारासाठी, तुमच्या साथीदारासाठी असू शकते. काय आहे ते असू द्या, पण तुमच्यात जी ऊर्जा उगवते, जी तुमच्यात एक विशिष्ट आकर्षण जागवत असते, जर तुम्ही त्या ऊर्जेकडे लक्ष दिलं तर तुम्हाला जाणवेल की तुमच्या जाणीवेत एक बदल झाला आहे. आणि तो बदल तुमच्या चेहऱ्यावर सतत हास्य फुलवत राहतो. तुमच्या मनातील तो आनंद सतत कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. पहा, इच्छा ही एका कोट सारखी असावी. तुमच्यात ती काढून ठेवण्याची आणि बाजूला ठेवण्याची क्षमता असली पाहिजे. जेव्हा मन इच्छामध्ये जळत असतं तेव्हा ते शांत होऊ शकत नाही. जर ते शांत झालं नाही तर त्या इच्छेची पूर्तता दिसत नाही. हे अगदी अडचणीत आणणारे आहे. जेव्हा तुम्ही शांत, केंद्रित आणि प्रसन्न असता तेव्हा तुमच्या इच्छा पटकन बदलतात आणि जोपर्यंत तुम्ही मन शांत करत नाही तोपर्यंत ते सुधारत नाही. जोपर्यंत ते सुधारत नाही तोपर्यंत मन शांत होत नाही. तुम्ही हे लक्षात घेतलं असेल. जेव्हा मन विस्तारतं, शांत होतं, तेव्हा काय होतं? श्वास थंड होतो. इच्छा म्हणजे मनाचं एकाग्र होणं आहे. हे संकुचित मन किंवा एकत्रित ऊर्जा आहे.
असे झाले की त्याचा परिणाम श्वासावर होतो. तुमचा श्वास खूप उष्ण, गरम होतो. जेव्हा तुम्ही शांत, केंद्रित आणि प्रसन्न असता आणि जेव्हा मन निराश होत नाही, तेव्हा श्वासातील उष्णता आणि गरमपणा टिकून राहतो आणि त्यामुळे शरीरात आणि मनात दोन्हीकडे अस्वस्थता निर्माण होते. मग तुमचे शरीर थंड पडते. मला हे आत्ता जाणवत नाही. तुम्ही बघितले पाहिजे की जेव्हा मन विस्तारते तेव्हा मन इच्छेचं नियंत्रण सोडते. हेच बुद्धांनी सांगितले आहे. इच्छा ही दुःखाचे कारण आहे. जेव्हा तुम्हाला ध्यानात खोल जावं वाटतं तेव्हा तुम्ही ती इच्छा सोडून द्यायला हवी. पण आपण नेहमी काय करतो? आपण त्या इच्छा दूर करण्याचा प्रयत्न करतो आणि आपण विचार करतो, अरे इच्छा खूप वाईट आहे, त्यांना बाहेर ढकल. आणि जितकं तुम्ही ते इच्छा ढकलण्याचा प्रयत्न करता तितक्याच ती मोठ्या जोरात परत येते. यासाठी एक कौशल्य आहे आणि ते म्हणजे तुम्ही इच्छांना असे लेबल लावत नाही की ही चांगली इच्छा आहे, ही वाईट आहे, हे बरोबर आहे, ते चूक आहे. नाही, ती फक्त आली आहे, तिला तिथेच राहू द्या. तुम्ही त्या इच्छेचा सन्मान करता आणि मग तुम्ही तिचे साक्षीदार होता. आणि मग काय होतं? मन विस्तारतं, श्वास शांत होतो, शरीर उबदार होतं. हीच शक्ती आहे आणि ती शक्ती म्हणजेच तुमची इच्छा आहे. म्हणून मनात खूप इच्छा असतील तर श्वास खूप कठीण होतो, मन पूर्णपणे गोंधळलेलं असतं आणि तणावाने भरलेलं असतं आणि आपल्याला ते कसं हाताळायचं हेच कळत नाही. मला वाटतं तुम्ही काही मिनिट घ्या आणि तुमच्या आयुष्यातील इच्छेच्या परिणामावर विचार करा, कसे तिने तुम्हाला रोलर कोस्टरवर बसवलं आहे. हीच तुमची इच्छा, तुमचं स्वप्न आहे ज्यामुळे तुम्ही अशी कामं केली जी तुम्हाला कधीच करायची नव्हती. इच्छेने आपल्या भावना इतक्या प्रकारे, अगदी कल्पनाहीन करता येईल अशा प्रकारे गोंधळून टाकल्या आहे. त्यामुळे तुमच्यात राग निर्माण झाला आहे. प्रत्येक रागामागे एक इच्छा असते. ईर्ष्येमागेही इच्छा असते. लोभामागेही इच्छा असते. तुमच्या आयुष्यात ज्या भावना तुम्हाला कधीच नको होत्या त्या सर्व भावनांमागे इच्छा आहे. तुमच्या दुःखामागे, नैराश्यामागेही इच्छा आहे. त्याच वेळी इच्छेचा शेवट म्हणजे आनंद आणि जी गोष्ट इच्छा तुम्हाला वचन देते, सत्य वचन देत आली आहे, ती म्हणजे आनंद, समाधान. आता जर आपण तुमच्या शांतीची भावना, समाधानाची भावना आणि आनंदाची भावना यांना इच्छेपासून वेगळे करू शकलो तर तुम्हाला दिसेल की तुम्ही समुद्राच्या किनाऱ्यावर उभे आहात आणि लाटा उसळताना आणि पडताना पाहत आहात, जसे की तुम्ही इच्छा निर्माण होताना आणि पडताना पाहता.
त्यांचा आकार कितीही मोठा असो किंवा लहान असो, त्या येतात आणि जातात, पण तुम्ही मात्र स्थिर राहता. तुम्ही आनंदाच्या अवस्थेत इतके मजबूत राहता की काहीही ते तुमच्याकडून हिरावून घेऊ शकत नाही, काहीही तुमच्या आनंदाच्या, सुखाच्या अवस्थेला त्रास देऊ शकत नाही. मला माहिती आहे हे कठीण आहे, इतकं सोपं नाही, पण अशक्यही नाही. कोणीही हे साध्य करू शकतो आणि खरं तर ध्यान आणि प्राणायामाचा सराव करत राहिला की काही प्रमाणात हे तुमच्या आयुष्यात घडायला लागतं. मग पुन्हा त्या अवस्थेत परत जाणं शक्यच राहत नाही जिथे तुम्हीच ती इच्छा होता. फक्त इतकंच नाही की तुमच्याकडे इच्छा आहे, तर तुम्हीच ती इच्छा बनता. ती अवस्था नाही जिथे तुम्ही लहान सहान गोष्टी घडल्या किंवा घडल्या नाहीत म्हणून इतके अस्वस्थ व्हायचात, बरोबर ना?